Day four. Shriram Shriram Ram रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने राम नाम वरानने राम नाम वरानने। श्रीराम। चतुर्थ पुष्प श्रीरामगीता। श्रुतिप्रमाणाभिविनाशिता च सा कथं भविष्यत्यपि कार्यकारिणी। विज्ञानमात्रादमलाद्वितीयतस् तस्मादविद्या न पुनर्भविष्यति। यदि स्म नष्टा न पुनः प्रसूयते कर्ताहमस्येति मतिः कथं भवेत्। तस्मात् स्वतन्त्रा न विकम्प्यपेक्षते विद्या विमोक्षाय विभाति केवला। सा तैत्तरीय श्रुतिराह सादरं न्यासं प्रशस्ताखिलकर्मणां स्फुटम्। एतावदित्याह च वाजिनां श्रुतिर्ज्ञानं विमोक्षाय न कर्म साधनम्। विद्यासमत्वेन तु दर्शितस्त्वया क्रतुर्न दृष्टान्त उदाहृतः समः। फलैः पृथक्त्वाद् बहुकारकारकैः क्रतुः संसाध्यते ज्ञानमतो विपर्ययम्। सप्रत्यवायो ह्यहमित्यनात्मधीर् अज्ञप्रसिद्धानुतत्त्वदर्शिनः। तस्माद्बुद्धिस्त्याज्यमविक्रयात्मभिर्विधानतः कर्म विधिप्रकाशितम्। श्रीराम। श्रुतिप्रमाणातून तिचा नाश करून झाल्यावर पुन्हा ती आपले कार्य करण्यास समर्थही कशा प्रकारे होऊ शकेल? कारण परमार्थतत्त्व एकमात्र ज्ञानस्वरूप, निर्मल आणि अद्वितीय आहे. त्यामुळे बोध झाल्यावर अविद्या पुन्हा उत्पन्न होणार नाही.
जेव्हा एक वेळ नष्ट झाल्यावर अविद्येचा पुन्हा जन्मच होत नाही, तेव्हा बोधवानाला मी ह्या कर्माचा कर्ता आहे अशी बुद्धी कशी होऊ शकते? म्हणून ज्ञान स्वतंत्र आहे. त्याला जीवाच्या मोक्षासाठी कोणत्याच अन्य कर्म इत्यादीची अपेक्षा नाही. त्यासाठी ते स्वतः एकटेच समर्थ आहे. ह्याशिवाय तैत्तिरीय शाखेतील प्रसिद्ध श्रुती न कर्मणा न प्रजया धनेन त्यागेनैके अमृतत्वामानशुः सुद्धा आग्रहपूर्वक स्पष्ट सांगते की समस्त कर्मांचा त्याग करणेच उचित आहे. तसेच एतावत इत्यादी वाजसेनयी शाखेची श्रुती एतावदतरे खल्वमृतत्वम सुद्धा सांगते की मोक्षाचे साधन ज्ञानच आहे, कर्म नाही. आणि तुम्ही जो ज्ञानाच्या समानतेत यज्ञ इत्यादींचा दृष्टांत दिला तो ठीक नाही, कारण त्या दोघांची फळं वेगवेगळी आहेत. ह्या व्यतिरिक्त यज्ञ तर होता, ऋत्विक, यजमान इत्यादी अनेक कारकापासून सिद्ध होत असतो आणि ज्ञान ह्याहून विपरीत आहे, अर्थात ते कारक इत्यादीपासून साध्य नाही. कर्मांचा त्याग केल्याने मी अवश्य प्रायश्चित भोगी होईन अशी आत्मबुद् अनात्मबुद्धी अज्ञानींना होत असते, तत्त्वज्ञानींना नाही. म्हणून विकाररहित चित्त असणाऱ्या बोधवान पुरुषाने विहित कर्मांचे सुद्धा विधिपूर्वक त्याग केला पाहिजे. चतुर्थ पुष्प समाप्त. श्रीराम.